नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला, महायुती सरकारचा मोठा निर्णय, पेन्शनधारकांनाही याचा फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, राज्यात सध्या सणासुदीचे दिवस असून काही दिवसांवर कृष्ण जन्माष्टमी आलेली आहे, तर दुसरीकडे गणेश उत्सवाचाही लगबग सुरू झालेला आहे. बाप्पांच्या आगमनाची लगबग सुरू झालेली आहे. गणेश उत्सवापूर्वी महायुती सरकारने सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना गिफ्ट दिलेला आहे. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील सरकारी, निमसरकारी आणि जिल्हा परिषदेसह पात्र कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात म्हणजे डी ए दोन टक्क्यांनी वाढ करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून एकतीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत ही वाढ लागू करण्यात आलेली असून जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीतील आठ महिन्याची थकबाकीची रक्कम कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील लाखो कुटुंबांना थेट आर्थिक फायदा होणार आहे. आठ महिन्याची थकबाकी मिळणार असल्याने सरकारी कर्मचाऱ्यांची दिवाळी आधीच दिवाळी होणार आहे. याआधी केंद्र सरकारने मार्च दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला होता. गेल्या ऑक्टोबरमध्ये तीन टक्के वाढीनंतर तो मूळ वेतन त्रेपन्न टक्क्यांवर पोहोचला होता. मार्चमधील वाढीनंतर केंद्राचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के झाला. त्याच धर्तीवर राज्य सरकारनेही भत्त्याचा दर त्रेपन्न टक्क्यांवरून पंचावन्न टक्क्यांपर्यंत नेलेला आहे. या निर्णयाचा लाभ राज्यातील अधिकारी कर्मचारी, जिल्हा परिषदेतील कर्मचारी तसेच राज्य सरकारकडून पेन्शन घेणाऱ्या पात्र लाभार्थ्यांनाही होणार आहे. केंद्रातील मोदी सरकार दिवाळीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखीन तीन टक्क्यांनी वाढवू शकते असा अंदाज व्यक्त होत असून त्यामुळे तो अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.